आज दिनांक 23/7/24 रोजी तहसील कार्यालयासमोर तलाठी यांच्यावर जे अन्यायकारक बदल्या जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी केलेल्या आहे त्याच्या संदर्भात धरणे आंदोलन आज आमचं सुरू आहे. आमच्यावर जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी ज्या बदल्या केल्या, काही लोकांना मेहकर तालुक्यामध्ये देण्यात आले, काही लोकांना सिंदखेड राजामध्ये देण्यात आले, काही लोकांच्या संग्रामपूर येथे बदल्या करण्यात आल्या. याच्यामुळं आमच्या ज्या कुटुंबाची जी वाताहत झालेली आहे आणि काही लोकांचे मुलांचे शिक्षणाच्या समस्या असतात, अशा वेळी त्यांचा पूर्ण आपलं कुटुंब स्थलांतरित करणं या गोष्टीवर त्यांना ताण येत आहे. त्यामुळे सदरहू बदल्या या रद्द करण्यात याव्या व आम्हाला आमच्या सोयीनुसार देण्यात यावा. जर आम्हाला बदल्या आमच्या सोयीनुसार दिल्या तर त्याचा निश्चितपणाने आम्ही जे कामकाज करू त्याच्यावर चांगला सकारात्मक असा परिणाम होईल. आणि माझी आमच्या संघटनेच्या सर्वांच्या वतीनं जिल्हाधिकारी बुलढाणा यांना विनंती आहे की आमच्या या ज्या अन्यायकारक बदल्या झालेल्या आहे याला स्थगिती देऊन आम्हाला आमच्या सोयीनुसार दिल्यानंतर आम्ही त्यांना निश्चितपणाने मी ग्वाही देतो की आमच्याकडनं 100% चांगल्या व उत्कृष्ट दर्जाचं काम होईल. प्रत्येक शेतकऱ्याच्या समस्या आमच्याकडनं सोडवण्याचा प्रयत्न राहील. सर्वांना आम्ही चांगल्या प्रकारे न्याय देऊ. त्यामुळे माझी पुनश्च एकदा जिल्हाधिकारी बुलढाणा यांना विनंती आहे की या ज्या बदल्या झालेल्या आहे या रद्द करण्यात.
आज आपण हे जे धरणे आंदोलन या ठिकाणी छेडतायत, काय सांगणार?
आज आम्ही यासाठी बसलो आहोत इथे. आमच्या विविध मागण्या आहेत, परंतु त्यामध्ये अतिशय महत्त्वाची एक मागणी म्हटली तर आमच्या तलाठ्यांच्या अन्यायकारक बदल्या झालेल्या आहेत आणि त्या बदल्या जिल्हाभर झालेल्या आहेत. पूर्ण जिल्हाभर हे आंदोलन सुरू आहे. एक विशेष महत्त्वाची बाब म्हणजे महिलांची, सर्व महिला ह्या आपल्या उदरनिर्वाहासाठी नोकरी करत असतात आणि नोकरी करत असताना प्रत्येक महिलेला तिचा संसार सांभाळून नोकरी करायची असते. ती नोकरी करत असताना जर का आता एखादी महिला चिखलीमध्ये राहत असेल, पती त्या तालुक्यामध्ये नोकरीला असतात आणि जर त्या महिलाची नोकरी चिखली तालुक्यातून डायरेक्ट मेहकर किंवा नांदुरा अशा ठिकाणी झाली तर त्या महिलांची मुलं शाळेत असतात. त्या महिलेने त्या घर कसं सांभाळायचं, मुलांचा कसा सांभाळ करायचा आणि आपल्या नोकरीला कसा न्याय द्यायचा, ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि जर आपल्याला प्रशासनामध्ये योग्य रीतीने काम करायचं असेल, आपल्या नोकरीलाही न्याय द्यायचा असेल, आपण जी नोकरी करतो ती जरी आपल्याला व्यवस्थित करायची असेल तर त्यांना सोयीचं ठिकाण, कुटुंब सांभाळत असताना नोकरी करण्यासारखं ठिकाण मिळणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून जिल्हाधिकारी महोदयांनी ह्या ज्या अन्यायकारक बदल्या आमच्यासाठी ठेवलेल्या आहेत किंवा केल्या आहेत आमच्या, त्या रोखाव्यात अशी आमची नम्र विनंती.
विदर्भ पटवारी संघ शाखा बुलढाणा यांच्या वतीनं संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये तलाठी संवर्गाचा जिल्हा स्तरावरील तलाठी आस्थापना रद्द करून पूर्वीप्रमाणेच उपविभाग स्तरावर आस्थापना ठेवण्यात येण्याबाबत, तसेच 2005 नंतर नियुक्त सर्व तलाठ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, सर्व तलाठी आणि मंडळाधिकारी यांना नवीन लॅपटॉप व प्रिंटर विनाविलंब देण्यात यावे, तसेच 2019 पासून प्रलंबित तलाठी कार्यालय भाडे तात्काळ अदा करण्यात यावे इत्यादी मागण्यांसाठी सर्व जिल्हाभरात तलाठी संवर्ग आंदोलन करीत आहे. याबाबत जिल्हाधिकारी महोदय यांना याबाबत निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यानुसार आम्ही आज रोजी प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि दिनांक 25/7/2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करणार आहोत आणि 26 तारखेला सर्व तलाठी आणि मंडळाधिकारी आपल्या DSच्या तहसील कार्यालयात जमा करतील आणि 29/7/2024 पासून सर्व तलाठी व मंडळाधिकारी यांचे सामूहिक रजा आंदोलन होईल. आम्हाला या आंदोलन करण्यात अजिबात स्वारस्य नाही, परंतु प्रशासनानं जे आमच्या कुटुंब प्रमुख जिल्हाधिकारी महोदय यांनी जे आमच्या अन्यायकारक बदल्या प्रस्तावित केलेल्या आहे त्या सहानुभूतीपूर्वक विचार होऊन त्या बदल्या रद्द करून तसेच इतर ज्या मागण्या आहे त्या त्वरित मंजूर करण्यात यावे ही आमची विनंती आहे. या मागण्या त्वरित पूर्ण झाल्यास आम्ही आंदोलनाचा पवित्रा हा मागे घेऊ असं मी आपणास सूचित करू.
आज आपण हे जे धरणे आंदोलन केलेलं आहे त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
आज दिनांक 23 जुलै 2024 रोजी जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी ज्या अन्यायकारक बदल्या केलेल्या आहेत त्याविषयी त्याच्या विरोधात विदर्भ पटवारी संघ नागपूर तालुका शाखा चिखलीच्या वतीने आज एक दिवसीय धरणे आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाच्या टप्प्यामध्ये हा दुसरा टप्पा असून या एक दिवसीय धरणे आंदोलना एक दिवसीय पूर्ण जिल्ह्याभरामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन असून याचा तिसरा टप्पा जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा या ठिकाणी दिनांक 25 रोजी व त्यानंतर दिनांक 26 पासून असहकार आणि त्यानंतर जसं जिल्हा अध्यक्ष आमचे मार्गदर्शन करतील त्याप्रमाणे आंदोलनाची सुरुवात.
आज दिनांक 23/7/2024ला विदर्भ पटवारी संघ नागपूर जिल्हा शाखा बुलढाणाच्या वतीने जिल्हा प्रशासनाने तलाठ्यांच्या ज्या बदल्या समुपदेशन न करता गैरसोयीच्या केलेल्या आहेत की चिखली तालुक्यातील तलाट्याची बदली संग्रामपूर, खामगाव, देऊळगाव राजा असं आणि तलाठी संवर्गाचं काम हे तालुका स्तरावर नसून एका तलाट्याकडे 4-4, 5-5 गावं आहेत. त्याला जर त्याची बदली इथून संग्रामपूरला केली तर इथून त्याला संग्रामपूरला जाणे, संग्रामपूरहून त्या त्या चार गावाला तो कसा जाईल, तिथं तो लोकांना न्याय देऊ शकेल का? त्याच्या कामाच्या गुणवत्तेवर त्याचा निश्चितच परिणाम होणार आहे. तरी प्रशासनाला आमची संघटनेच्या वतीनं विनंती आहे की आमच्या या बदल्यावर स्थगिती देऊन आमच्या समुपदेशनाने बदल्या करण्यात याव्यात, अशी ही जिल्हा प्रशासनाला आमची संघटनेच्या वतीनं विनंती आहे.